चला, सराव प्रश्न क्रमांक 2 आज आपण बघणार आहोत प्रश्न GS3 okay economy या घटकावर. प्रश्न बघा काय म्हणतो, व्यवस्थितपणे बघून घ्या, म्हणजे प्रश्न समजला की उत्तर लिखाण अतिशय सोपी होते. एखाद्या राष्ट्राच्या आर्थिक कार्यक्षमतेचा कणा म्हणजे लॉजिस्टिक असून, लॉजिस्टिकला लॉजिस्टिकच शब्द वापरणार बरं का आयोग मराठीमध्ये पण, असून भारताचा प्रवास विकसनशील अर्थव्यवस्थेकडून विकसित अर्थव्यवस्थेकडे व्हावा यासाठी त्याचे रूपांतरण आवश्यक आहे. इंग्लिशमध्ये बघा काय म्हणतो तो, logistic is the backbone of nation's economic efficiency and its transformation is essential for India journey from developing economy to develop. Okay, discuss करा म्हणते. मॉरल ऑफ the story काय माहितीये का या प्रश्नाची? हा प्रश्न काय सांगून राहिला? हा प्रश्न सांगून राहिला नंबर 1, एक तर लॉजिस्टिकचं महत्व आम्हाला सांगा, कशामध्ये, तर भारताच्या इकॉनॉमीमध्ये, बरोबर. सिंपल प्रश्न आहे बरं का हा. आणि साहजिक आहे याची सुरुवात आपण कशानं करणार? याची सुरुवात करणार की लॉजिस्टिकचा अर्थ काय होतो आणि थोडा त्याच्यामध्ये काय टाकणार, हा डाटा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट करणार. लॉजिस्टिकचा अर्थ काय होतो म्हणजे सामान्य भाषेमध्ये लॉजिस्टिक म्हणजे कच्चा माल, म्हणजे मॅन्युफॅक्चरर म्हणजे इंडस्ट्री आणि ग्राहक यांच्यामध्ये जो दुवा म्हणून ने आण करण्यासाठी जे घटक लागतात त्याला लॉजिस्टिक म्हणतात. म्हणजे आपले कंटेनर झाले, ट्रक झाले, आणि का ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे हा लॉजिस्टिकचा आहे. म्हणजे कच्चा माल पक्का करण्यासाठी नेणे आणि पक्का माल घेतल्यानंतर पुन्हा परत आणणे, हे जे ने आणची स्थिती आहे ना त्याला म्हणतात लॉजिस्टिक. सोप्या भाषेत सांगू का तुम्हाला, समजा उदाहरणार्थ आपण एखादी फर्निचर विकत घेतलं फर्निचर विकत, मग तो म्हणतो की हे फर्निचर झालं 5,000चं, मग आपण म्हणतो याला ने आणचा खर्च टेम्पो वगैरे लागेल ना, तो टेम्पो म्हणजे लॉजिस्टिक, समजला आता? तो म्हणतो त्याचं महत्व सांगा. आता बेसिकली इकॉनॉमीमध्ये लक्षात ठेवायचं या लॉजिस्टिकचं काय इम्पॉर्टंट आहे, म्हणजे सामान्य भाषेमध्ये बघा, सामान्य भाषेमध्ये आता पुन्हा उदाहरण घेतो मी, आपण फर्निचर विकत घेतलं 5,000चं, कळलं का? त्याला ने आणचा खर्च गावावरून म्हणजे तालुक्यावरून किंवा जिल्ह्यावरून घरी आणेपर्यंत कमीत कमी 1,000 रुपये तरी टेम्पोवाला घेतो ना, बरोबर, 500 रुपये तरी घेतो ना. म्हणजे मला सांगा या प्रोडक्टची कॉस्ट या लॉजिस्टिकमुळे वाढली, समजली इथपर्यंत? या लॉजिस्टिक, त्यामुळे हा जो प्रोडक्ट कॉस्ट आहे ना, हे जे प्रोडक्ट आहे ना, यामध्ये त्याला काय म्हणतात की मुख्य घटक हा लॉजिस्टिक असतो. असं त्यांना जर म्हटलं फर्निचरवाल्यांना की नाही मी तुम्हाला मोफत घरी पोचून देतो, याचा अर्थ आपल्याला प्रोडक्ट स्वस्तामध्ये मिळालं ना. त्यामुळे इकॉनॉमीमध्ये लॉजिस्टिकचं खूप सारं काय आहे, महत्व आहे, आणि तेच आपल्याला इथं नमूद करायचं आहे. तर याचं मला सांगा उत्तर कसं होईल. बेसिकली बघा, पहिल्यांदा आपण नॉर्मली जे याचं इंट्रो देऊ, इंट्रोमध्ये एक याचा अर्थ द्यायचा आणि एक मला सांगा ज्या देशाची लॉजिस्टिक कॉस्ट कमी, ते चांगलं असेल ना. भारतामध्ये जे लॉजिस्टिक कॉस्ट आहे ते जवळपास 14 ते लक्षात ठेवायचं 16% आहे. म्हणजे प्रोडक्ट जेवढ्याचं असेल त्याच्या 16% त्याचा ने आणचा खर्च असतो आणि ते विकसित देशामध्ये ते प्रमाण हे 8% आहे. म्हणजे आपल्याला लॉजिस्टिक कॉस्ट कमी करायची आहे. त्यामुळे अर्थ देऊन द्यायचा की कच्चा माल पक्का करण्यासाठी आणि पक्का माल पुन्हा बाजारामध्ये आणण्यासाठी ज्या घटकाची आवश्यकता असते त्याला लॉजिस्टिक म्हणतात. यामध्ये विशेष करून वाहतूक, कंटेनर, स्टोरेज या बाबींचा समावेश होतो. भारताचा सध्या लॉजिस्टिक कॉस्ट हा 14 ते 16% आहे आणि नॅशनल लॉजिस्टिक पॉलिसीनुसार ते 8% करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. हे झालं इंट्रोडक्शनमध्ये. आणि मग नेक्स्ट पार्ट येईल याचं महत्व. महत्व ओके काय काय आहे तर याचं महत्व काय काय, जेवढं लॉजिस्टिक तुमचं स्ट्रॉंग असेल तेवढं supply chain management. Supply chain management जर भारी शब्द वाटत असेल तर सिंपल भाषेमध्ये ने आण हे मजबूत होईल ना, कळलं? आणि ने आण जर मजबूत झाली तर साहजिक आहे कॉस्टवर त्याचा परिणाम पडेल. नंबर 2 लक्षात ठेवायचं, मोठ्या प्रमाणामध्ये काय निर्माण होईल, यामधनं रोजगार निर्माण होईल. मागं बघा ना, ट्रकवाल्यांनी एक दिवस संप केला तर अख्खं सरकारला कायदा हा परत करावा लागला. नंबर 3 याचा सर्वात महत्वाचं म्हणजे काय तर कनेक्टिव्हिटी, म्हणजे संपर्कामध्ये काय होईल, वाढ होईल. आणि संपर्कामध्ये वाढ झाली तर काय होते माहितीये का, न्यू मार्केट तयार होते. आणि नंबर 2, संपर्कामध्ये वाढ झाली तर कॉम्पिटिशन तयार होऊन कॉस्ट कमी होते. यासोबत लक्षात ठेवायचं काय वाढते, गुणवत्ता वाढते. समजलं का? त्यामुळे हे याचं काय आहे, महत्व आहे. दुसरं लक्षात ठेवायचं की नंबर 3, नंबर 4, यामधून काय होतो तर समान विकास होतो. जे क्षेत्रीय असमानता आहे ना ते दूर होण्यासाठी काय होते, मदत होते. ठीक आहे, हे सेकंडमध्ये लिहायचं. आणि लास्टमध्ये 2-3 यामध्ये सरकारने यासाठी काय काय प्रयत्न केले, तर सरकारनं नॅशनल लॉजिस्टिक पॉलिसी आणली ज्याचा उद्देश आहे 8% कॉस्टिंग कमी करणे. आणि दुसरं LEADS नावाचा नीती आयोग एक अहवाल तयार करते ज्यामधनं राज्याचा जो लॉजिस्टिक कॉस्ट आहे तो यामध्ये मोजला जातो. तर हे त्याला काय म्हणतात की एंडला तुमचं आलं पाहिजे. ठीक आहे, आता प्रश्न आपण पुन्हा वाचू, पुन्हा बघा इकडं, म्हणजे अंदाज येऊन जाईल तुम्हाला या प्रश्नावरनं. ठीक आहे, बा प्रश्न काय म्हणतो, प्रश्न म्हणतो एखाद्या राष्ट्राच्या आर्थिक कार्यक्षमतेचा कणा म्हणजे लॉजिस्टिक असून भारताचा प्रवास विकसनशील अर्थव्यवस्थेकडून विकसित अर्थव्यवस्थेकडे व्हावा यासाठी त्याचे रूपांतरण आवश्यक आहे. बस, म्हणजे महत्व विचारलं आहे ना. ठीक आहे, तर या तऱ्हेनं हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करणे अपेक्षित होता. ही सिरीज कशी वाटली मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का.